रेग्युलर पद्धतीने केलेली शेती आणि थोडं नवीन काही चेंजेस किंवा आत्ताच्या ह्या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये आपण नवीन माहिती किंवा नवीन गोष्टी वापरून केलेली शेती याच्यामध्ये खूप काही बदल आहे. कारण का आता खूप चॅलेंजेस वाढत चाललेले, वातावरणात चॅलेंजेस, बाजारभावाचे चॅलेंजेस, खूप काही गोष्टींचे चॅलेंजेस वाढत चाललेले आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जर आपल्याला काहीतरी चांगलं करायचं असेल तर आपल्याला अपडेट होऊन काम करणं खूप गरजेचं आहे.
तर मंडळी नमस्कार, गौरव वायकर दादा यांच्या कांद्याच्या प्लॉटला आपण आता भेट देणार आहोत. तर दादा नमस्कार, Kavyaaa's Vlog या माझ्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते.
नमस्ते, thank you.
बऱ्याच प्रतीक्षेनंतर आम्ही ठरवलं होतं की हा प्लॉट पूर्ण एक्सप्लोअर करायचा, ह्याच्याबद्दलची सर्व माहिती जाणून घ्यायची आणि ती शेतकऱ्यांपर्यंत जेन्युइन माहिती पोहोचवायची, यासाठीच आज आपण भेटलोय. तर मला तुमच्याबद्दल जाणून घ्यायचं की तुम्ही शेतीत कसं उतरलात?
नमस्कार, मी गौरव वायकर. <clears throat> माझं BSc agriculture हे शिक्षण घेतल्यानंतर 2020 पासून मी शेतीमध्ये नवीन नवीन जे काही प्रयोग आहेत ते करण्याचा प्रयत्न करत असतो. 2020पासून म्हणजे शेतीमध्ये भरपूर काही गोष्टी नवीन नवीन शिकत आलो आहे किंवा काही गोष्टींच्या चुका पण झालेल्या आहेत, त्या सुधरत सुधरत आज म्हणजे आपण शेतीमध्ये चांगल्या चांगल्या गोष्टी आपण करतोय. तर मग आपण एक ड्रीप आणि स्प्रिंकलरवरती आपण कांद्याचं मॅनेजमेंट करत असतो.
तर मग आता बेडवर आपण कांद्याचं नियोजन करत असताना म्हणजे बऱ्याचदा मी पाहते की पाटपाण्याला जास्त प्राधान्य दिलं जातं, परंतु सध्या अवकाळी पावसाचं मोठ्या प्रमाणात आपण संभाव्य आहे की अवकाळी पाऊस पडला तर कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं, मग त्यासाठी बेडवरचं नियोजन किती गरजेचं आहे?
ओके. आणि बेडवरती फायदा काय होतो का तुम्हाला पाणी मॅनेजमेंट करायला सोपं जातं. आपण ड्रीप आणि स्प्रिंकलर ह्या दोन्ही गोष्टीतून मॅनेजमेंट करत असतो. तर आपण स्प्रिंकलर आहे तर आपण पहिलं स्प्रिंकलर 45 दिवसापर्यंत चालवत असतो. त्याच्यानंतर आपण तिथून पुढे ड्रीपचं मॅनेजमेंट करत असतो. का पहिलं सुरुवातीला काय होतं, ड्रीपचं पाणी जास्त होतं. म्हणजे सुरुवातीपासून द्यायची जर वेळ आली तर ड्रिपचं पाणी खूप जास्त होतं आणि त्याच्यातून प्लॉटमध्ये पिवळेपणा, डावणी, करपे यांचा हा प्रादुर्भाव आहे हा आपल्याला कंट्रोलमध्ये राहत नाही किंवा म्हणावाशी वाढ ग्रोथ ही याच्यामध्ये दिसत नाही. तर स्प्रिंकलरचं काय होतं, आपल्याला म्हणजे गरजेनुसार पाणी देता येतं. म्हणजे सुरुवातीला जर प्लॉटला पाणी थोडं जास्त झालं तरी त्याचा स्प्रिंकलरच्या पाण्याचा म्हणजे जमीन पाणी धरून ठेवील एवढंच पाणी स्प्रिंकलरचं जास्त होत नाही, म्हणून आपण पहिल्या 45 दिवस स्प्रिंकलर वापरत असतो.
तर आपण जे रोपवाटिका तयार करतोय त्यासाठी लागणारे रोपं एक एकरला इथे किती लागतात, म्हणजे किती किलो बी लागतं?
आता आपण म्हणजे रोपवाटिका तयार करताना आहे ना, आपण जे SP ॲग्रोचं जे पेरणी यंत्र आहे मशीन, त्याद्वारे रोपवाटिका तयार करत असतो. त्याच्यामुळं आपल्याला म्हणजे जे बियाणं पूर्णपणे 100% आपण टाकतो त्याचं 100% जर्मिनेशन होतं. म्हणजे एक 2-3% इकडे तिकडं म्हणजे आपण हाताने टाकतो त्याच्यामध्ये जे म्हणजे मातीच्या वर राहतं तर ते बियाणं म्हणजे उपयोगात येतच नाही. तर मग आपल्याला एक 1.5 ते 1.75 किलोपर्यंत एकरी बियाणं लागतं, म्हणजे 1 किलोचं बियाणं आपल्याला एकरी लागतं.
अच्छा.
का तर पूर्णपणे जर्मिनेशन झालेलं असतं, त्यामुळं आपल्याला बियाणं म्हणजे बी कमी लागतं एकरसाठी असं.
अच्छा, म्हणजे शेतकऱ्यांकडून जे हाताने टाकल्यानंतर जी चूक होते ती साधारण 3 किलो एकरी लागतं असं म्हणतात, तर तेवढी गरज नाहीये.
एकरी लागतं असं.
जर बी मातीच्या वरती राहिलं तर त्याचं जर्मिनेशन होणारच नाहीये.
होत नाही, बरोबर.
ही चुकी आपण कुठेतरी जाणून घेतली पाहिजे. आता आपल्याला बेड तयार करताना आपण काय काय काळजी घ्यायची?
बेड तयार करताना आपण आहे ना महत्त्वाचं म्हणजे बेडला आपल्याला जेवढी हाईट देता येईल तेवढी चांगली, म्हणजे जेणेकरून तुमचं एक्स्ट्रा झालेलं पाणी हे लीच आउट होण्यास चांगली मदत होते.
अच्छा. हां
बेडची हाईट जर कमी असेल तर तुम्हाला त्याचे प्रॉब्लेम नंतर साठवणुकीच्या याच्यामध्ये तुम्हाला दिसतात. तर आता बेडची म्हणजे हा 4.5 फुटाचा टाप आहे बेडचा पूर्ण, हा रुंदी स्टार्ट टू एंड 4.5 फुट आणि एक हाईट आहे ना आपण 1 फुटाची हा आपण हाईट दिलेली त्याला.
हां, रुंद. अच्छा, आणि लांबी आपण किती घेऊ शकतो?
हा लांबी आपण आपल्या प्लॉटच्या गरजेनुसार म्हणजे जसं ॲडजस्ट होईल त्या हिशोबाने आपण लांबी घेऊ शकतो.
आता दादा महत्त्वाचा प्रश्न, जसं तुम्ही म्हटलात की बेडवर लागवड केल्यावर आपल्याला स्प्रिंकलर आणि ठिबक दोन्ही लागतं, परंतु काही शेतकऱ्यांना फक्त ठिबकवरच नियोजन करायचं असेल तर ते चालतं का?
ओके, हो चालतं, पण त्याच्यासाठी मग तुम्हाला काही गोष्टी तसं म्हणजे त्या गोष्टी समजून घेऊन करणं गरजेचं आहे. आता बेडवरती ड्रीप आणि स्प्रिंकलर असणं गरजेचं काय आहे, तर तुम्ही स्प्रिंकलरनी पहिलं 1.5 महिना पाणी दिलं तर तुमचे दोन्ही पण जे रासायनिक डोस आहेत, शेतकरी पहिला डोस आणि दुसरा डोस टाकतात तर ते व्यवस्थित मातीशी विरघळतात आणि त्याचा फायदा स्प्रिंकलरचा होतो. आता ड्रिपचं कसं आहे, ड्रिपनी तेवढं म्हणावं असं विरघळ म्हणजे खतं आहेत ती व्यवस्थित विरघळत नाही रासायनिक. मग त्यावेळेस मग शेतकऱ्यांनी त्याच्यातल्या काही गोष्टी अशा समजून घ्याव्यात की पहिला डोस आणि दुसरा डोस, एक पाणी झालं का पहिला आणि त्याच्या मागच्याच पाण्यावरती दुसरा डोस टाकावा. आणि दुसरी गोष्ट, तो डोस टाकून झाल्यानंतर व्यवस्थित खुरपणी करून तो डोस मातीआड व्यवस्थित करून घ्यावा आणि त्याच्यानंतर ते पाणी द्यावे, म्हणजे जेणेकरून तो फायदा शेतकऱ्यांना होईल असं.
अच्छा.
आणि पाणी मॅनेजमेंट करताना शेतकऱ्यांनी ड्रिपचं पाणी हे थोडं सुरुवातीपासून एकदम कमी प्रमाणात हे करावं, व्यवस्थित रोपं सेट वगैरे होत नाही तोपर्यंत. आणि त्याच्यानंतर मग गरजेनुसार पाणी दिल्यानंतर ड्रिपनी पण काही अडचण येत नाही, पण जास्त पाणी जर ड्रिपकडनं झालं तर मग प्लॉट लास्टपर्यंत पिवळखी वगैरे सोडत नाही, उत्पन्नात तुम्हाला भरपूर अशी घट दिसून येईल.
अच्छा.
पाणी देत असताना आपण आहे ना म्हणजे ज्यावेळेस असं खाली खोल उकरून बघितलं पाहिजे मुळांच्या कक्षेमध्ये, जेणेकरून हो का असं उकरून आपण असं हे चेक करायचं. म्हणजे समजा जर असं तुमची माती होत असेल तर तुम्ही समजायचं का अजून तुमचा प्लॉटला पाणी देण्याची कोणती आवश्यकता नाही, किंवा बघा असं हे करून तुम्ही जर असं खाली टाकलं तर तो जो केलेला जो गोल आहे गाळाचा तो फुटत नाही. त्यामुळं आपण असं समजायचं की आपल्या प्लॉटला अजून पाणी देण्याची कोणती आवश्यकता नाही. आपण वरती प्लॉटच्या म्हणजे सरफेसला बघून आपण पाण्याचं नियोजन कधीच करायचं नाही. खाली उकरून जमिनीत मुळांच्या कक्षेमध्ये आपण चेक करायचं, प्लॉटच्या प्रत्येक 4 ठिकाणी चेक करून आपण त्याच्यानंतर आपल्याला किती दिवसांनी पाणी द्यावं लागेल त्या हिशोबाने आपण प्लॅनिंग करायचं.
बेड तयार करून झाल्यावर, ड्रीप टाकून झाल्यावर बरेच जण बेसल डोस टाकतात, तर मग तो टाकणं गरजेचं आहे की नाही?
ओके, माझ्या दृष्टीने बेसल डोस आम्ही पण टाकत होतो यापूर्वी, पण त्याचं म्हणजे तोटे तर काय होत नाही, पण म्हणावा असा फायदा पण होत नाही. कारण कसं आहे, बेसल आपण हा म्हणजे म्हणजे फळबाग आहेत त्यांच्यासाठी वापरलेलं चांगलं आहे, म्हणजे टोमॅटो झालं, मिरची वगैरे याच्यासाठी वापरलेलं चांगलं आहे. आपण आता सुरुवातीला बेसल टाकतो, त्यावेळेस सुरुवातीला बेसल टाकताना आपण लागवड करण्याच्या आधी पूर्णपणे भिजून घेतो का आता आपल्याला लागवड पूर्ण वल्यामध्ये करायची असते म्हणून. लागवड केल्यानंतर आपण पुन्हा पाणी देतो, म्हणजे ज्यावेळेस लागवड चालू असते त्यावेळेस पण पाणी देतो. मग तो बेसल डोस जमिनीमध्ये पाण्या म्हणजे ज्यावेळेस आपण पूर्ण पाणी उतरतो बेडच्या खाली लागवडीच्या वेळेस, मग तो बेसल डोस किती पद्धतीत लीच आउट होतो हे आपण आजपर्यंत कोणी जाणून घेतलेलं नाही. त्यामुळं बेसल डोसचा खर्च वाचून आपण पुढचा पहिला आंबवणीवरती आणि खुरपणीवरती डोस केलेला योग्य राहील.
आणि आता आपल्याला लागवड करायची आहे, ठिबक अंथरून घेतलंय, तर साधारण आता लागवडीपूर्वी आपल्याला पाणी किती द्यायचंय?
लागवडीपूर्वी ना म्हणजे म्हणजे प्रॉपर तुम्ही बेडची स्टार्ट टू एंड हे पूर्णपणे बेड भिजले पाहिजे. म्हणजे तुमचं पाणी सुरुवातीच्या वेळेस लागवड करण्याच्या वेळेस दोन्ही बेडच्या मध्ये उतरलं तरी काही अडचण येत नाही.
अच्छा,
पण तिथून पुढचे जे तुम्ही पाणी मॅनेजमेंट करणार आहे, म्हणजे सुरुवातीचं तुम्ही एकदा रोप वगैरे सेट झाल्यानंतर तुम्ही 12 दिवसांनी पाणी देणार आहे, तर त्यावेळेसचं जे पाणी आहे ते गरजेनुसार द्या, म्हणजे जमिनीचं वापसा कंडिशन बघून द्या. म्हणजे भरपूर शेतकरी काय करतात का दिवसाच्या आणि पाणी द्यायला जातात, म्हणजे कोण म्हणतं 10 दिवसांनी माझं पाणी असतं, 12 दिवसांनी असतं, पण तसं काय नसतं. वातावरणातले जर बदल म्हणजे जर ढगाळ वातावरण 3 दिवस असेल तर तुमचं पाणी 3 दिवस पुढे जाणार आहे.
बरोबर.
आणि पाणी कमी झाल्याने कांद्याला कोणते दुष्परिणाम तोटे होत नाही, पण पाणी जर एखादं जास्त झालं तर त्याचे दुष्परिणाम तोटे हे कांदे साठवणुकीच्या टायमिंगला आपल्याला दिसून येतात.
अच्छा, आता एकदा आपण कांदा लागवड झाला की त्यानंतर साधारण लागवडीच्या दरम्यान पण बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की पाणी चालू ठेवलं तर चालेल का?
ओके. हो, त्यावेळेस ज्यावेळेस लेबर असतात आपल्याकडे लागवडीला त्यावेळेस म्हणजे त्यांची जशी रिक्वायरमेंट असेल, समजा आपण लागवड करताना बेड जर चांगले भिजलेले असेल, वल्ले असतील बेड, तर शक्यतो पाणी द्यावं लागत नाही. आणि जर म्हणजे लेबर बोलले का म्हणजे रोप टोचताना गाळ चिटकून येतोय, मग आम्हाला लागवड करायला उरकत नाही, मग ते त्यावेळेस गरजेनुसार पाणी दिलं तर त्याची काही अडचण येत नाही आपल्याला.
अच्छा, आता कांद्याच्या लागवडीचा समजा आज पहिला दिवस आहे, तिथून ते अगदी 4-5 दिवसांनी रोप आपल्याला सेट झालेलं पाहायला मिळतं.
ओके.
तिथून काही जणांना भीती वाटत असते की आता आपलं वरची जे एरिया आहे तो सुकलाय, आता साधारण 4-5 दिवसांनी पण पाणी देण्याची गरज आहे, किंवा ढगाळ वातावरण असेल, अवकाळी पाऊस पडलाय, करपावरती रोप पिवळं पडलंय असं आपल्याला पाहायला मिळालं, तर त्या दरम्यान काही फवारणी घेणं गरजेचं आहे की अगदी 14 दिवसापर्यंत आपण पाणी देऊ तिथपर्यंत थांबलं तरी चालतं?
नाही नाही, गरजेनुसार तुम्ही त्यावेळेस ते सिच्युएशननुसार काम केलं पाहिजे. समजा सुरुवातीला तुम्ही लगेच एक लागवड केली आणि लगेच चौथ्या दिवशी तुम्हाला फवारणी घेण्याची अशी कोणती आवश्यकता नाही. तुम्ही पहिलं पाणी ज्यावेळेस देशाल त्यावेळेसच तुम्ही तिथून पुढं खतांचं फवारणीचं नियोजन केलेलं बेस्ट राहील. आणि लागवड केल्यानंतर काही शेतकऱ्यांची मानसिकता अशी असते का आज लागवड केली आणि 2 दिवसानंतर काही शेतकरी म्हणतात का मी आता ड्रिप चालू करतो, तर ते तसं कोणती करण्याची गरज नाही पडत.
हां,
कारण का आपण म्हणजे आपण लागवड केल्यानंतर जमिनीच्या वर जरी तुम्हाला जर सुकलेलं दिसत असेल पण जमिनीच्या आतमध्ये ओलावा असतो आणि मुळी ही तुमच्या जमिनीच्या आतमध्ये असते, त्यामुळं वर तुम्ही पाणी देऊन तुम्ही प्लॉटला पाणी जास्त होते म्हणजे आपल्याकडनं, त्यामुळं पाणी देताना हे वापसा कंडिशन बघून आणि जमिनीच्या गरजेनुसार द्यावं.
बरोबर बरोबर. तर दादा, आता कांद्याची लागवड झाल्यानंतर आपल्याला 14 ते 15 दिवसादरम्यान पाणी देण्याची गरज वाटली तर मग साधारण किती वेळेत किंवा किती वेळेनुसार आपण पाणी दिलं पाहिजे?
त्यावेळेस आपण कसं करतो, लागवड केल्यानंतर पहिलं पाणी एक 13 ते 14 दिवसानंतर देतो.
हां.
तर पाणी देत असताना आपण स्प्रिंकलरचा वापर करतो. ड्रिप आपण चालू करतच नाही 1.5 महिना. म्हणजे आपल्याला ड्रिप चालू करायचा म्हणजे खताचं जर कोणतं एखादं ॲप्लिकेशन वॉटर सोल्युबलचं असेल त्यावेळेसच आपण ड्रिप चालू करतो, ते पण स्प्रिंकलरने पूर्णपणे भिजवून घेतो आणि त्याच्यानंतर बंद करायच्या आधी अर्धा तास मग ड्रिपने आपण खत सोडून मोटर बंद करून टाकतो.
अच्छा.
आणि पहिला डोस आपण ज्यावेळेस देतो तो एक 13-14 दिवसानंतर देतो. तो हो आंबवणीचा डोस आपण 13 दिवसानंतर देत असतो.
आंबवणीचा डोस.
तो डोस दिल्यानंतर आपण पहिलं पाणी स्प्रिंकलरने देतो. स्प्रिंकलरने पाणी देत असताना आपण त्यावेळेस एक 2-3 टप्प्यामध्ये राऊंड मारून बघतो प्लॉटला, का एक 3 तासानंतर पाणी प्लॉटमध्ये पाणी किती पद्धतीने उतरलेलं आहे, किंवा एक चारी साईडला फिरल्यानंतर आपल्या लक्षात येतं का पाणी किती देण्याची अजून आवश्यकता आहे आपल्याला. आणि एक मध्ये पाणी चमकायला लागलं स्प्रिंकलरचं का मग आपण ते पाणी थांबवतो.
अच्छा. आता आंबवणीला आपण जो डोस देतोय तो साधारण काय काय वापरतोय त्यामध्ये?
आपण आंबवणीला आता सुरुवातीला आपण 24-24च्या 2 बॅगा घेत असतो. त्याच्यामध्ये एक MOP घेत असतो, मॅग्नेशियम घेत असतो 25 किलो आणि सल्फर घेत असतो एक 4 किलो.
तर दादा बऱ्याचदा रोपं जी आहेत त्यांची लागवड केल्यानंतर मर होते, तर त्यासाठी काय गोष्टी गरजेच्या आहेत?
ओके. आपण ज्यावेळेस म्हणजे प्लॉट भिजवायला सुरुवात करतो सुरुवातीला लागवड करण्याच्या अगोदर, त्यावेळेस आपण पूर्णपणे प्लॉट भिजवून घेतल्यानंतर आपण ट्रायको आणि सुडोचं ॲप्लिकेशन पाण्यातनं करत असतो. ते जेणेकरून ज्या जमिनीमधल्या ज्या म्हणजे बुरशीत का त्याच्यावरती चांगल्या प्रकारचं नियंत्रण मिळू शकतं आणि आपले जे होणारे मररोग आहेत याच्यापासून आपल्याला चांगला बचाव मिळू शकतो. असं
अच्छा, म्हणजे जीवाणूंमुळे एक तर त्यांची रोगप्रतिकारक क्षमता वाढते.
प्रतिशक्ती पण वाढते. आणि दुसरी गोष्ट, सुरुवातीला आपण एक पहिल्या टप्प्यामध्ये कोणतं केमिकल ॲप्लिकेशन वापरत नाही, पण ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस हे ॲप्लिकेशन पाण्यामधनं देत असतो.
हां. अच्छा. तर दादा आता आपलं लागवडीनंतर पहिलं पाणी दिल्यावर खताचा डोस दिल्यानंतर साधारण पुढचं नियोजन काय असतं?
आपण खताचा पहिला डोस झाल्यानंतर आपलं एक 18 ते 19 दिवसानंतर तणनाशकची फवारणी असते. तणनाशकची फवारणी झाल्यानंतर आपण दुसऱ्या डोससाठी तयारी करतो. दुसऱ्या डोससाठी तयारी करत असताना दुसरा डोस टाकायच्या आधी आपण खुरपून घेऊन मग आपण दुसरा डोस टाकत असतो. म्हणजे एक 25 दिवसापर्यंत आपला खुरपणी होऊन पुढचा डोस एक 30 दिवसाच्या आत आपला सेकंड डोस हा कंप्लीट होत असतो.
अच्छा, साधारण त्या डोसमध्ये आपण काय काय घेतोय?
त्या डोसला आपण 10-26-26च्या 2 बॅगा घेत असतो. त्याच्यामध्ये सल्फर असतं 6 किलो, एक नायट्राबोर असते कॅल्शियम प्लस बोरॉन याराची 12 किलो आणि दुसरी गोष्ट एक पोटॅशियम सोनाईटची 25 किलोची बॅग असते.
तर दादा आता जसं पाण्याचं नियोजन करत असताना आपण पहिलं पाणी दिल्यानंतर लागवड केल्यानंतर पहिलं पाणी जे आहे ते 15 दिवसांनी देतोय, नंतर 30 दिवसापर्यंत आपण नियोजन पाहिलं.
ओके.
आता 30 दिवसांनी पुढे पाण्याचं नियोजन कसं करायचं?
30 दिवसानंतर आपण काय करतो, 30व्या दिवशी आपलं एक स्प्रिंकलरचं पाणी होतं आणि त्याच्या पुढचं पाणी 45 दिवस असताना एक पाणी होतं स्प्रिंकलरचं. त्याच्यानंतर पूर्णपणे आपण स्प्रिंकलर बंद करतो, कारण का आपण स्टोरेजसाठी काम करत असल्यामुळं स्प्रिंकलर आपण चालवत नाही नंतर. मग तिथून पुढे आपण 45 दिवसानंतरचं जे काय पाण्याचं ॲप्लिकेशन असेल तर ते आपण ड्रिप चालू करून ड्रिपने देत असतो.
हां, म्हणजे शेतकऱ्यांचा एक महत्त्वाचा प्रश्न असतो की स्प्रिंकलरने पाणी दिलं तर कांदा साठवणुकीला प्रॉब्लेम होतो.
ओके.
तर हेच महत्त्वाचं कारण आहे की साधारण 45 दिवसांनी आपण स्प्रिंकलर बंद करून पाटपाण्याने गरजेनुसार.
बंद करून टाकतो आणि तिथून पुढे ड्रिपचं नियोजन करत असतो. हो.
ठीक आहे. तर दादा आपल्याला कांद्यामध्ये साधारण कोणकोणते रोग पाहायला मिळतात?
कांद्यामध्ये आपल्याला डावणी असेल, पर्पल ब्लॉच असेल, अल्टरनरिया असेल, हे मोठ्या प्रमाणात आपल्याला म्हणजे वातावरणातल्या बदल्यामुळे दिसून येतात. तर मुख्य प्रामुख्याने आपण त्याच्यावरती कंट्रोल ठेवलं तर पुढं आपल्याला काही अडचण येत नाही. म्हणजे आपल्या याच्यावरती थ्रिप्स वगैरे काही चेक करायचं असेल तर आपण ह्या दोन पाथींच्यामध्ये चेक करू शकतो नाही का. थ्रिप्स वगैरे याची खूप समस्या आपल्याला नंतर तयार होतात. थ्रिप्सनी सक केल्यानंतर तुमची डावणी म्हणा, करपा याच्यामध्ये खूप मग आपल्याला अडचण तयार होते नाही का. त्यामुळं आपण अगोदर हे चेक करणं गरजेचं आहे का आपला थ्रिप्स आहे का. डावणीची सुरुवात असेल तर ती शेंड्यापासून होत असते, म्हणजे हे अशी सुरुवात होत असते वातावरणातल्या बदलामुळे येणारी डावणी अशी सुरुवात होत असते.
तर दादा, आता बऱ्याचदा लागवड करत असताना शेतकऱ्यांकडून चूक होते की एकतर खूप लवकर लागवड होते किंवा खूप लेट लागवड होते, तर योग्य वेळ कोणती आहे?
ओके. माझ्या दृष्टीने आपल्या भागामध्ये योग्य वेळ 1 नोव्हेंबर ते डिसेंबरच्या 25 तारखेपर्यंत आपल्या भागातली लागवड योग्य राहते. का सुरुवातीच्या ज्या वाढीच्या काळामध्ये म्हणजे पिकाला जी थंडी पाहिजे नसते तर ती आपल्याला ह्या दिवसांमध्ये मिळून जाते. आणि नंतरची जे फुगवणीचा आपला पिरियड चालू होतो त्यावेळेस आपल्याला टेम्परेचर पाहिजे नसतं तर त्यावेळेस ते पण मिळतं. ह्या दोन्ही गोष्टी मॅच होण्यासाठी आपण नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून लेटपर्यंत म्हणजे कमीत कमी 25 डिसेंबरपर्यंत लागवड करावी. त्याच्यानंतर शक्यतो ज्याच्या त्याच्या नियोजनानुसार ज्याच्या त्याच्या यांनी प्लॅनिंग करू शकता असं.
अच्छा, आता ह्या पूर्ण कालावधीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांकडून चुका होतात की पाण्याचं नियोजन खूप जास्त होतं. म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं की कांदा पिकामध्ये पाणी खूप लागतं आणि पाटपाण्याने खूप जास्त वेळ पाणी दिलं जातं.
ओके. ओके.
तर साधारण योग्य पाणी किती वेळ गेलं पाहिजे, म्हणजे कितीदा पाणी गेलं पाहिजे कांद्याला?
आता आपल्या सगळ्या प्लॉटला म्हणजे एक जास्तीत जास्त 7 पाण्याच्या पुढं पाणी होत नाही, कारण का आपण दिवसाच्या मानाने पाणी देतच नाही.
अच्छा.
म्हणजे आपण जर म्हणजे प्लॉटला जर आवश्यकता असेल पाण्याची तरच पाणी देत असतो. आता समजा आता 3 दिवस ढगाळ वातावरण आहे तर आपलं जे हे पाणी म्हणजे आपण 31 तारखेला पाणी दिलं होतं तर आपलं हे पाणी पुढं 3 दिवस जाणार आहे अजून. म्हणजे आपण जर समजा 12 दिवसांनी किंवा 13 दिवसांनी पाणी देणार असेल पण त्यावेळी जर सिच्युएशन पाणी देण्याची नसेल तर आपण देत नाही, तर ते पुढं 3 दिवस ढकलू शकतं आपलं. म्हणजे आपण दिवसाच्या मानाने पाणी देत नाही, आपण पिकाच्या गरजेनुसार जमिनीच्या वापसा कंडिशननुसार पाणी देतो.
तर मग बऱ्याच शेतकऱ्यांना समस्या असते की कांदा साठवणुकीदरम्यान किंवा कांद्याच्या साईजच्या दरम्यान की का प्रॉब्लेम येतात ते. तर मला नक्कीच असं वाटतं की ही समस्या पाण्यामुळेच येते. आज शेतकऱ्यांचं 9 पाणी, 10 पाणी किंवा 11 पाण्यापर्यंत पण पाणी जातं आणि पाणी देण्यासाठी पुन्हा लेबर मॅनेजमेंट आहे.
बरोबर,
मग त्यामुळे काळजी घेतली पाहिजे की जसं तुम्ही म्हटलात की गरजेनुसार पाणी देणं गरजेचं आहे.
नक्कीच.
आता हार्वेस्टिंग जी आहे ती योग्य काळ कोणता आहे हार्वेस्टिंगचा?
आपण एक 100 दिवसाच्या आत पाणी तोडतो. 100 दिवसाच्या आत आपण लाचचं पाणी जाऊन देत नाही. म्हणजे एक लाचचं पाणी देताना पण एकदम आपण कमीच देतो, म्हणजे कच्चं पाणी म्हणतो आपण त्याला शेतकऱ्यांच्या भाषेमध्ये, तसं देत असतो. आणि त्याच्यानंतर आपण पुढं एक 15 दिवस किंवा 10 दिवस म्हणजे पूर्णपणे पात उतरून देऊन म्हणजे जो पातीमधला म्हणजे तो जो हे आहे हा तो व्यवस्थित उतरून देऊनच मग आपण हार्वेस्टिंग चालू करत असतो.
रस म्हणजे टोटल 115 दिवस लागतात हार्वेस्टिंगला कांद्याच्या.
हो, 115 ते 120 दिवसाच्या दरम्यान हार्वेस्टिंग होतं आपलं असं.
अच्छा, आता हार्वेस्टिंग झालेला कांदा, बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की हार्वेस्टिंग केल्यानंतर लगेचच वावरांमध्ये आरण लावली जाते, काही वेळेस अवकाळी पावसामुळे मग तो कांदा खराब देखील होतो.
ओके.
पण मग अशा वेळेस शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे?
शक्यतो म्हणजे एका कोणत्या गोष्टीमुळे कांदा खराब होतच नाही. महत्त्वाचं म्हणजे तुमचं जर पाणी मॅनेजमेंट चांगलं असेल, तुमचं जर वरून बुरशीनाशक कीटकनाशकांचं मॅनेजमेंट जर चांगलं असेल, खतांचं मॅनेजमेंट जर व्यवस्थित असेल तर तुमचा कांदा शक्यतो खराब होत नाही. म्हणजे कोणत्या एका गोष्टीमुळे कांदा खराबच होत नाही. मग शेतकऱ्यांचं म्हणणं असं असतं का माझा ह्या ह्या गोष्टीमुळे कांदा खराब झाला किंवा मी आरण नाही लावली म्हणून माझा कांदा खराब झाला, असं काही होत नाही. तर तुम्ही जर व्यवस्थित जर तुम्ही करप्यांवरती नियंत्रण ठेवलं, रस शोषणाऱ्या किडी त्यांच्यावर जर व्यवस्थित नियंत्रण ठेवलं, पाणी जर तुम्ही गरजेनुसार जर प्लॉटचं पाणी व्यवस्थित पद्धतीने जर स्टॉप केलं तर तुम्हाला शक्यतो स्टोरेजला अडचण येत नाही. आता आपण हा जो कांदा आहे तो आपण लागवड म्हणजे काढणी झाल्यानंतर डायरेक्ट आपण बाराकीमध्ये स्टोअर करत असतो. आपण कोणती त्याचे आरण वगैरे बाहेर काही लावत नाही. आणि हा कांदा आपण डायरेक्ट सप्टेंबरच्या एंड नंतरच आपण विक्रीला सुरुवात करत असतो. म्हणजे सप्टेंबर एंडपासून तर आपण हा कांदा ह्या वर्षी 15 डिसेंबरपर्यंत विकलेला आहे. तर आपल्याला कोणती समस्या चाळून टाकण्याची किंवा अशी कोणती आलेली नाही किंवा काय, हे सगळ्या गोष्टी खूप चॅलेंजिंग आहे. आता आपण प्रत्येक गोष्टी शेतकऱ्यापासून नाही सांगू शकत ना.
बरोबर.
शेतकरी म्हणतात तुझा चांगला राहतो, माझा असं होतो. शेतकरी 4-4 दिवस येतच नाही प्लॉटमध्ये. आता मी आज आलो, माझी फवारणी 4 दिवसांनी होती, ती मला उद्या आता साधी फवारणी कॉन्टॅक्टमधली घेणे, भले ती फवारणी 10 एकरला 5,000ची 4,000चीच होईल, फवारणीचं कॉस्टिंग पण नाही होणार, पण ती उद्या जर घेतली मला फक्त काही शारीरिक कष्ट जाणार आहे याच्यामध्ये, लेबर कॉस्ट जाणार आहे, पण प्लॉट हा स्टेबल राहणार लास्टपर्यंत. म्हणजे अशा विषय मग शेतकरी ते डिसिजन क्विक नाही घेतणार. मी प्रत्येक आता समजा माझ्या कॉन्टॅक्टमध्ये एवढे शेतकरी, मी प्रत्येकाला नाही ना फोन करून सांगू शकत तुम्ही फवारणी घ्या, तुम्ही हे करा. म्हणजे ज्याचे आपल्याला कॉल येतात त्यांना आपण ते सजेशन करत असतो असं.
म्हणजे या सगळ्याच प्रवासामध्ये मला असं वाटतं की शासनाला किंवा कुणालाही चुकीचं ठरवण्यात अर्थ नाही आहे.
बरोबर नाही, बरोबर
पीक आपल्याला घेणंच आहे, आपल्याकडे दुसरा ऑप्शन नाही. जर आपली जमीन नापीक पडण्यापेक्षा पीक घेणं गरजेचंच आहे आणि जर आपण पीक घेतोय तर ते साक्षरतेने घेतलं पाहिजे, अभ्यास करून घेतलं पाहिजे.
बरोबर, साक्षरता, बरोबर.
तर अशा पद्धतीने या संपूर्ण प्लॉटचा अभ्यास करत असताना बऱ्याच बारीक सारीक गोष्टी कळाल्यात. ज्यांना कोणाला कांद्यामध्ये अजून अभ्यास करायचा असेल तर मला असं वाटतं की फोनवर चर्चा करण्यापेक्षा स्वतः प्लॉटला येऊन भेट द्या, स्वतः पूर्ण माहिती घेऊन जा आणि त्यानंतरच सुरुवात करा. एक साधारण शेतकऱ्यांना जर एक काही संदेश द्यायचा असेल तर काय द्याल?
<laughs> संदेश देण्यापेक्षा शेतकऱ्यांना जर म्हणजे आत्ताच्या याच्यामध्ये अपडेट राहून जर काम करायचं असेल तर शेतकऱ्यांनी स्वतःचा स्वतः अभ्यास करणं खूप गरजेचं आहे.
बरोबर.
म्हणजे स्वतः अपडेट होणं गरजेचं आहे. म्हणजे शेती जर अपडेट करायची असेल तर पहिले स्वतःला अपडेट होणं गरजेचं आहे. जर नवीन नवीन समस्या काय आहेत, म्हणजे दरवर्षीच्या समस्या काय येत चालल्यात याच्यावरती तुम्हाला अपडेट राहणं गरजेचं आहे. आणि त्या तुमच्या प्लॉटमध्ये होऊ नये म्हणून तुम्हाला काय काळजी घ्यावी लागेल याच्यासाठी जर शेतकऱ्यांनी जर अपडेट राहिलं तर 100% शेतकऱ्याचं म्हणजे उत्पन्न मेंटेन राहील, कमी तर नाही होणार, मेंटेन राहील किंवा वाढेल.
बरोबर. तर मंडळी, कांदा पिकात दिवसेंदिवस समस्या वाढत आहेत, तरीही खत, पाणी, फवारणी, तण, बदलतं वातावरण याचं योग्य नियोजन करून कांद्याची काळजी कशी घ्यायची याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्याला मिळालेली आहे आणि त्यासाठी गौरवदादांचे संपूर्ण परिवाराकडून खूप खूप आभार. तर मित्रांनो, या संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते नक्की कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हे व्हिडिओ मी आता इथेच संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.